मनाशी संवाद. आज एक मिनिट थांबा आणि स्वतःकडे पहा. समर्थ रामदास स्वामी मनाला आठवण करून देतात या खालील श्लोकामध्ये. मना जीवना हे क्षणभंगुर जाण, मना देह नश्वर तयाचे भान. संत रामदास स्वामी म्हणतात, हे मना, हे जीवन क्षणभंगूर आहे. आज आहे, उद्या नसेल. हा देही हा देहही कायम राहणार नाही. म्हणूनच अहंकार, राग, लोभ यात अडकू नकोस. जे कायम आहे त्याकडेच मन वळव. आज आपण लहान गोष्टीसाठी तुटतो, कारण मोठं सत्य विसरतो. समर्थ रामदास स्वामी म्हणतात, जे नश्वर आहे त्यासाठी मन जाळू नका, जे शाश्वत आहे त्यासाठी मन घडवा. अशाच मनाच्या श्लोकांसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. मन सांभाळा, कारण मन सांभाळलं की जीवन आपोआप सुधारतं.